नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव आणि आपण पंचेचाळीस दिवसात जी सिरीज चालू केली त्याचा आज दहावा दिवस आहे. तर दहाव्या दिवसाची आपण साईज मोजणार आहे, वजन किती आहे पक्षाचं, त्यासाठी आपण व्हिडिओ चालू केला आहे. तर हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा. तर करूया सुरू व्हिडिओ. तर आपण एक दहा पक्षी घेतोय, दहा पक्षीची साईज किती बसती ते तुम्हाला मी दाखवतो. तर बघू शकता जवळ चार, तीन, सहा. तर अशा पद्धतीने बघू शकता, त्याच्यामध्ये आपण दहा पक्षी घेतलेले आहे. तर दहा पक्षी घेतलेले आहे. तर दहा पक्षी साईज तुम्हाला दाखवतो मी. हे बघू शकता, झिरो झालेला आहे काटा, दाखवतो. तर हा काटा झिरो झालेला आहे. तर आपण बघूयात किती साईज असते. तर अशा पद्धतीने तुम्ही जवळ बघू शकता, चोवीसशे पंचवीस साईज आहे. तर बघू शकता झिरो काटा. तर चोवीसशे पंचवीस आजच्या डेटला साईज आहे, म्हणजे नवव्या दिवस, नऊच्या दहाव्या दिवस चालू आहे, दहावा दिवस. तर दहाव्या दिवशी नऊ दिवसाची साईज, नवव्या दिवसाची साईज दहाव्या दिवशी येत असते. तर आज दहावा दिवस आहे, तर नऊ दिवसाची साईज किती आली आहे, तर चोवीसशे पंचवीस आली आहे. आठव्या दिवशी दोनशे ग्रॅमचा पक्षी पाहिजे, तर हा चोवीसशे ग्रॅम म्हणजे दोनशे चाळीस ग्रॅमचा पक्षी आहे. तर अशा पद्धतीने दहा पक्षी मोजून दाखवतो तुम्हाला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. तर दहा पक्षी आपण मोजलेले आहेत. तर दहा पक्षीची साईज दोनशे चाळीस ग्रॅम पक्षी झालेला आहे. तर एकदम व्यवस्थित माप आहे. आपला जो बोर्डिंगमध्ये पक्षी व्हायला पाहिजे त्या हिशोबाने आज पक्षी झालेला आहे. त्यांची साईज त्या त्या मापात आहे, एकदम जादा पण नाही, म्हणजे थोडी जादा आहे पण कमी नाही. तर दोनशे ग्रॅम प्लस पक्षी आहे आपला. तर साईडचे बारदाणे आपण रात्री खालीवर नव्हते केले, म्हणजे वर बांधले नव्हते. आणि दररोजचं जे काम आहे ते आपण करतोच आहे. तर जास्तीत जास्त प्रमाणात पक्षी वाढावं यासाठी आपण जास्त भांडे ठेवले, बघू शकता. हे तर जास्त भांडे ठेवले म्हणून साईज आपली चांगली येणार आहे. आणि शेवटपर्यंत बघत राहा व्हिडिओ, जर आवडल्यास लाईक करा, कारण पंचेचाळीस दिवसात आपण कसे कमवतो किंवा कसे पूर्ण माहिती कशी दाखवणार मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्ही शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक करा आणि काही अडचण असेल तर कमेंट करा, रिप्लाय नक्की देईन मी. तर subscribe करा चॅनलला. धन्यवाद.